नमस्कार. WhatsAppवरला व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी असं थोडंसं उपहासाने खिजवलं जातं, पण खरं सांगायचं तर व्हॉट्सॲप हा कदाचित एखाद्या मोत्यांची चे शिंपले असलेला समुद्रसुद्धा असू शकतो. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने खूप वेगवेगळे सारे मेसेजेस वेगवेगळ्या ग्रुप्सवरती येत आहेत. त्यात सापडलेला हा एक अत्यंत सुंदर मेसेज. शैलेंद्र कवाडे म्हणून कुणी आहेत, विचारवंत असावेत, त्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अत्यंत सुंदर चिंतन केलेलं आहे आणि ते त्या आपल्या मेसेजमध्ये टाकलेलं आहे. ते आता मी वाचतोय. शैलेंद्रजी, तुम्ही जिथे कुठे असाल आणि जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरूर कॉमेंटमध्ये कळवा. तुमचं कौतुक करण्यासाठी प्रत्यक्ष फोन करणे आणि तुमची परवानगी या लेख वाचल्याबद्दल घेणं हे मला करायला जरूर आवडेल. तर ऐकूया शैलेंद्र कवाडे यांनी केलेलं गुरुपौर्णिमेवरचं चिंतन. देवाचा जन्म माणसाच्या मनात झाला की माणसाचा जन्म देवाच्या लीलेत झाला हा वाद आहे, पण तो फारसा महत्त्वाचा नाही. मात्र देव ही मानवी समाजातील एक अत्यंत शक्तिशाली कल्पना आहे हे सत्य आपण नाकारू शकत नाही. देव आहे किंवा नाही यापेक्षा देव मानल्याने, अंशतः मानल्याने किंवा न मानल्याने समाजात काय काय घडतं ते बघणं फार महत्त्वाचं आहे. देव आणि धर्म हे मानवी समाजातील सगळ्यात शक्तिशाली गुरु आहेत. त्यांनी दाखवलेल्या खऱ्या खोट्या बऱ्या वाईट मार्गांवरती चालणाऱ्या लोकांची संख्या समाजात खूप असल्याने त्यांचं महत्त्व जास्त आहे. बघायला गेलं तर देव ही एक सतत उन्नत होत गेलेली संकल्पना आहे. आदिम मानवी समाजाचाही समाजाचा देवही आदिम होता. त्या देवाला ते सगळे प्रिय होते जे त्या आदिम मानवी समाजात सत्ता राबवणाऱ्या माणसाला प्रिय होते. आणि नंतर मानवी समाजात सत्तेचे मार्ग आणि प्रयोजन बदलत गेले आणि त्याबरोबर त्यांचे देवही बदलत गेले. भारताच्या प्राचीन संस्कृतीमध्ये देव सुरुवातीला फक्त विशिष्ट शक्तींचे प्रतीक होते. ऋग्वेदात ज्यांचा सतत उल्लेख येतो असे पहिले पाच देव म्हणजे इंद्र, अग्नी, मरुत, सोम आणि वरुण.
हे सरळ सरळ काही शक्तींचे प्रतीक आहेत आणि एका अर्थी हे सगळे काम्य देव होते. संपूर्ण ऋग्वेद ह्या व अशा देवतांच्या स्तुतीनं भरलेला आहे. मात्र त्याच्या लगेचच्या लगेचच नंतरच्या काळात भारतीयांनी उपनिषद रचली, आरण्यक आणि ब्राह्मण रचली आणि ह्या ग्रंथांनी भारतीयांचे विचारवैभव देवदेवतांच्या शक्तीपासून, लीलांपासून मुक्त केले. भारतीय तत्त्वज्ञानाचा आणि ज्याला धर्म म्हणतात त्या जीवन पद्धतीचाही पाया घातला. त्यामुळे भारतीयांचा धर्म देवाभोवती किंवा त्यांच्या त्याच्या इच्छांभोवती रचला गेलेला नाही, इतकंच काय की कोणत्याही एका पुस्तकाभोवतीही रचला गेला नाही. आज अशा सगळ्या भारतीयांना ज्यांचे धर्म एकाच देवाभोवती किंवा पुस्तकाभोवती रचले गेलेले नाहीत, त्या सगळ्यांना आपण हिंदू म्हणून ओळखतो. आणि या लोकांसाठी देव ही श्रद्धा आहे, पण मर्यादा नाही. धर्मग्रंथ हा आधार आहे, पण बेडी नाही. यांना एका अर्थी कोणी गुरु नाही, मात्र त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांच्या संस्कृतीत वाहत आलेले ज्ञान हेच त्यांचे गुरु आहेत. त्यांचा इतिहास, त्यात घडलेले वाद, त्या वादातून जन्मलेले आणि सतत बदलू शकणारे, उन्नत हो होत जाणारे तत्त्वज्ञान हाच त्यांचा ज्ञानपंथ आहे. आज गुरुपौर्णिमा. आपण अनेकदा एखाद्या व्यक्तीमध्ये गुरु शोधतो, एखाद्या पुस्तकात मार्गदर्शन शोधतो. काही जण श्रद्धेने एखाद्या पंथाचा अंगीकार करतात आणि त्या परंपरेला गुरु मानतात. मात्र आपल्या संस्कृतीचा सतत ज्ञानाचा शोध घेणारा रस्ता हा आपला गुरु असायला हवा. गुरु हे उद्दिष्ट नव्हे तर तो मार्ग आहे. गुरु हे उद्दिष्ट नव्हे तर तो मार्ग आहे. गुरु मार्ग दाखवत नाही तर आपल्या ज्ञानचक्षूंना दिसणारा मार्ग आणि त्यावर चालण्याची आपली विवेकी इच्छा हाच आपला गुरु असतो, असावा. आणि तो प्रवास म्हणजेच अमावस्येची भीती नसलेली आजची गुरुपौर्णिमा. लेखक आहेत शैलेंद्र कवाडे. किती सुंदर विचार आहे की आपल्या ज्ञानचक्षूंना दिसणारा मार्ग आणि त्याच्यावरची चालण्याची आपली विवेकी इच्छा हीच आपलं हाच आपला गुरु असावा. आणि तो प्रवास म्हणजे अमावस्येची भीती नसलेली पूर्णचंद्राची रात्र गुरुपौर्णिमा. सुंदर विचार शैलेंद्रजी, तुम्हाला मनापासून, रादर तुमचं मनापासून कौतुक, इतका सुंदर विचार इतक्या सोप्या शब्दात मांडल्याबद्दल. मंडळी, परत असंच काहीतरी घेऊन भेटू, तोपर्यंत नमस्कार.